हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत 11:30. मी आहे आमच्या किचनमध्ये आणि किचनमध्ये मला बनवायची आहे एक भाजी. तर ती काय असणार आहे, तर ही घेतलेली आहे इथे एका भांड्यात टाकलेली आहे भाजी धुवायला. आणि ही भाजी आहे मेथी. मेथी निवडून ठेवलेली आहे स्वच्छ आणि ह्याच्यात एका पाण्याने धुतले आणि आता परत एका दुसऱ्या पाण्यात टाकली. तर ही आपल्याला काढून घ्यायची आणि त्याची बनवायची आहे भाजी. मेथीची भाजी बनवणार आहे, तर त्याची जराशी वेगळी पद्धतीने मी दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा कशी वाटते ती, कारण ही अशी भाजी बनवतात कधी आपल्याला डिलिव्हरी झाल्यावर आपल्याला तिखट जेवण खायचं नसतं, त्यावेळी अशी पातळ भाजी आमच्याकडे बनवतात. डिलिव्हरी झालेल्या महिलांना खायला देतात, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर. आणि पौष्टिक अशी ही मेथीची भाजी आणि कशी बनवली आणि कशी पौष्टिक असते, तर हे तुम्हाला आता मी पद्धत तुम्हाला ती दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया. भाजी बनवण्यासाठी पहिली घेतलेली आहे मी ही मूगडाळ आहे. तर ही एका पाण्याने धुवायची आणि परत एक 5 ते 6 मिनटं भिजत ठेवायची. ही धुवून झालेली आहे स्वच्छ, पाणी काढून टाकते. आणि ह्याच्यात थोडंसं पाणी ओतून ही भिजायला ठेवते. ही भिजून द्यायची आहे एक 5 मिनटं, तोपर्यंत आपल्याला पुढची तयारी करायची आहे. आणि डाळ भिजत ठेवले, तर लसूण घेतला आहे मी एक गड्डा असा मोठा, आणि त्याच्यात हे जिरे, तर हे आपण आता बारीक करून घ्यायचे आहेत. आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर भाजी मी पाण्यातनं बाहेर काढून घेतलेली आहे आणि पहिली तर आपल्याला ही बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आपल्याला जितकी हवी आहे तितकी ही बारीक सगळी अशी चिरून घ्यायची आहे ही मेथीची भाजी. ही अशी बारीक सगळी भाजी मी आता चिरून घेते. ही सगळी भाजी माझी चिरून झालेली आहे. आता आपण त्याला फोडणी घालूया. कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झाली आहे, तर त्याच्यात एक अर्धा चमचा तेल सोडलेलं आहे आणि त्याच्यातच आपल्याला आता पहिलं जी आपण हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे ती टाकायची आहे.
आणि आलं हे लसूण आणि जिरे बारीक करून घेतलेले ते टाकले. आणि थोडा मिरचीचा ठेचा बनवलेला आहे मी, लसूण, जिरे, हिरवी मिरची असं तो ठेचा घातलेला. ठेचा आपल्याला कितपत तिखट हवा आहे तेवढ्यावर आपल्याला घालायचं आहे, जास्त घालू शकता कमी घालू शकता. आणि हे सगळं तेलात चांगलं भाजून घ्यायचं. आपला लसूण आणि मिरची सगळं तेलात चांगलं भाजलं आहे. आता आपण जी चिरून घेतलेली आहे मेथीची भाजी ती याच्यात टाकायची आहे. ही सगळी भाजी माझी आता टाकून झालेली आहे कढईत. आता आपण जी डाळ भिजवलेली आहे ती टाकायची आहे. त्या पाण्यासकट डाळ ओतली मी. आणि ही भाजी आपल्याला पातळ करायची आहे म्हणून एक ग्लास पाणी घेतलं आहे. ते सगळं पाणी मी सोडणार आहे भाजीत आता. आणि भाजी चांगली आता शिजून द्यायची आहे. त्याच्यात टाकायचं आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे बारीक केलेले. शेंगदाण्याच्या कुटामुळे पण पौष्टिकता वाढते आणि शेंगदाण्यात पण HBचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे मग ते महिलांना किंवा आजारी व्यक्तींना पण मेथीच्या भाजीचं पाणी जरी खायला दिलं भाताबरोबर आपण तरी चालतं आहे. आणि त्याच्यात टाकणार आहे आता मीठ. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे ह्याच्यात, कारण त्याच्यामुळे टेस्ट येते चांगली.
ही चांगली भाजी आता मिक्स करून घ्यायची सगळी आणि ते पाणी आणि डाळ हे सगळं एकजीव करून शिजवून घ्यायचं, एकजीव होईपर्यंत. ते एक 10 मिनटं हिला शिजवून घेते आता मी. भाजीला आपल्या उकळ्या आलेली आहे, अजूनही अशीच 10 मिनटं चांगली ही डाळ आपली शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली मेथीची भाजी कशी शिजून तयार झालेली आहे. रसभाजी, मेथीची रसभाजी आणि एकदम पौष्टिक असा हा भाजीचा प्रकार आहे. कारण हे जे पाणी आहे हे नुसतं पाणी जरी सूप म्हणून प्यायला दिलं तरी आजारी माणसाला किंवा डिलिव्हरी झालेल्या महिलांना हे अगदी उपयोगाचं आहे. आणि जीवनसत्व असं भरपूर आहे मेथीत, त्यामुळे ही अशी मेथीची भाजी एक वेगळी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. बघा तर कशी वाटते. तुम्हाला अजून थोडं पाणी ज्यादा हवं असेल तरी पण ओतू शकता. मला जास्त एवढंच हवं होतं म्हणून मी एवढंसंच पाणी ओतलं आहे, फक्त कारण ही भरपूर अशी पुरणारी भाजी आहे आणि चवीला पण एकदम बेस्ट. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला.
अशा पद्धतीने माझी मेथीची भाजी शिजून तयार झालेली आहे. तिकडे भात शिजतोय पातेल्यात आणि इकडे टाकते मी शेवग्याची शेंग करणार आहे पातळ आमटीसाठी. तर इकडे शिजवून ठेवले हे शेंग चिरून ठेवले, कांदा फोडणीला घातलाय. आणि चला तर मग कसा वाटतोय बघा व्हिडिओ. Bye bye.